नमस्कार, मी anuradha tambolkar. जवळच आता संक्रांत आली आहे आणि म्हणून संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. तिळगुळ घ्या गोड बोला म्हटल्याबरोबर सगळ्यांच्या डोळ्यासमोर गुळाच्या मस्त पोळ्या, तिळगुळाच्या वड्या, तिळगुळाचे लाडू, काळी छान साडी, त्याच्यावरचे हलव्याचे दागिने, लहान मुलांचं बोरनाण, हे सगळं सगळं डोळ्यासमोर आलं असेल आणि घरातल्या बायकांची तिळगुळाच्या वड्या आणि लाडू करण्याची धावपळ सुरू होणार असेल. तिळगुळाच्या वड्या करणं हे खूप अवघड आहे असं सगळ्यांनाच वाटतं, म्हणून आपण काय करतो की बाजारात जातो आणि तयार तिळगुळाच्या वड्या विकत आणतो. त्याही वड्या उत्तमच असतात, पण तरीसुद्धा घरच्या केलेल्या वड्या अतिशय उत्तम आणि चविष्ट लागतात, कारण त्या आईच्या हाताने किंवा आईच्या मायेने केलेल्या असतात. मग या तिळगुळाच्या वड्या करणं हे अवघड आहे का? अजिबात नाही. इतकं सोपं आहे की अक्षरशः 10-15 मिनिटांमध्ये आपण अर्धा किलो वडी नक्की करू शकतो. तिळगुळाच्या वड्या अगदी सोप्या पद्धतीने, कोणाच्याही कधी बिघडणार नाही अशा पद्धतीने कशा करायच्या ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. चला तर मग. आता आपण tilachi vadi करण्याकरता हे भाजलेले दाणे असे अर्धवट कुटून घेतले, चांगलं तूप घेतले, ते आपल्याला 1-1.5 चमचा लागणार आहे. वेलदोड्याची पूड करून घेतली आहे, सुकं खोबरं थोडं भाजून घेतले. हे आपण तीळ नेहमीचे गावरान तीळ घेतले, ते 1 वाटी घेतले, ते पण आपण भाजून घेतले. त्याच्याकरता अर्धी वाटी भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतला आहे, पाऊण वाटी आपण गूळ घेतला आहे आणि थोडंसं पाणी आपल्याला लागणार आहे. नेहमी वड्या करताना एवढी तयारी आपली केलेली पाहिजे. या भाजलेल्या तिळाचा सुद्धा आपण कूट तयार करून ठेवला आहे. आता आपण वड्या कशा करायच्या ते बघूयात. आणखीन एक राहिलं बरं का, आपण एका ताटाला तूपसुद्धा लावून ठेवलेलं आहे, म्हणजे पटकन आपल्या वड्या झाल्यावर त्या ताटावर आपल्याला थापता येतात. चला, सगळी तयारी झाली, आता आपण वड्या करायला घेऊयात. आता पहिल्यांदा आपण कढईमध्ये 1 चमचाभर तूप घालून घेणार आहोत. काळं काळं जे आहे ते बेरी आहे बरं का, ती काढून घेतली तरीसुद्धा चालू शकते. आपण घरी तूप करतो ना, त्यामुळे थोडीशी बेरी राहतेच. आपलं तूप गरम झालंय, त्याच्यात आता आपण पाऊण वाटी गूळ घालणार आहोत. साधारण ज्या मापाने आपण तीळ घेतलेले असतील त्याच मापाने आपण सगळं प्रमाण घ्यायचं. 1 वाटी तिळाला पाऊण वाटी गूळ आपल्याला लागतो. समजा जर तुम्हाला आणखीन गोड हवं असेल तर 1 वाटी गूळ घेतला तरीसुद्धा चालू शकतो, पण पाऊण वाटीने अगदी बेताचा जसा आपल्याला हवा ना तसा गूळ होतो. गुळामध्ये शक्यतो खूप मोठे मोठे खडे नसावेत, नाहीतर तो विरघळायला वेळ लागतो. आपल्याला हवं असेल तर आपण गूळ किसून घेतला तरीसुद्धा चालू शकतो. आता आपला गूळ विरघळायला लागला आहे, गॅस माझा लहानच आहे. आता हे छान असे बुडबुडे आपले यायला लागलेत. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. पाणी घातल्यामुळे काय होईल, आपली जी वडी आहे ती थोडीशी मऊसर होईल.
साधारण 1.5 चमचा आपण पाणी घातलेलं आहे. आता याला चांगली उकळी आली की आपण याच्यामध्ये एक एक जिन्नस टाकायला घेऊयात. पहिल्यांदा आपण याच्यामध्ये तिळाचा कूट घालून घेऊयात. हे करताना मात्र तयारी जर आपली असेल तर आपण पटपट करायला घेऊ शकतो. थोडीशी वेलदोड्याची पूड, खोबरं, थोडेसे दाणे आणि आता हे आपण भरभर हलवून घेऊयात. जसा गुळाचा रंग असेल त्याप्रमाणे आपल्या वड्यांचा रंग येतो. समजा तुम्हाला साखर घालून करायचं असेल तर हीच प्रोसिजर आहे. फक्त साखरेचा थोडासा पाक झाला की मग आपण हे त्याच्यामध्ये घालायचं. पाणी वगैरे सगळं आपण इतपतच घालायचं. मग आपलं पसरलेलं होतं, आता हे गोळा व्हायला आलंय. असं बाहेर ना बारीक बारीक तूप सुटायला लागलंय. आपण आता गॅस बंद केला. या ताटलीवर आपण थोडंसं खोबरं घालून घेणार आहोत. आता हे तिळगुळाचं जे मिश्रण आहे ते आपण याच्यात घालून घेणार आहे. हे अतिशय गरम असतं, त्यामुळे अगदी सांभाळून करा बरं का, नाही तर चटका बसला गुळाचा तर खूप जोरात चटका बसतो. आता या वाटीला आपण तूप लावून घेतलं, त्याने आपण हे थापून घेणार आहोत. आपल्याला किती जाड किती बारीक हवी त्याप्रमाणे आपण वड्या थापून घ्यायच्या. त्याच्यात आपण थोडेसे दाणे, थोडंसं खोबरं वरनं घातलंय आणि पुन्हा आपण छान थापून घेणार आहोत. आता वड्या जर आपल्याला कापायच्या असेल तर ह्याला आपल्याला चौकोनी आकार आला पाहिजे की नाही. इथे थोडंसं खोबरं कमी वाटतंय, मी थोडं घालून घेतलं. थोडे दाणेसुद्धा आपण इथे थोडे थोडे घालून घेऊयात. असा छान दाण्याचा असा कुरकुरीतपणा आला ना की वड्या छान लागतात. आता आपण या वड्यांना चौकोनी आकार हाताने दिला तरीसुद्धा चालू शकतो, नाहीतर उचाटण्याने आकार दिला तरीसुद्धा चालू शकतो. आता आपल्याला किती जाड पाहिजे आहेत वड्या त्याप्रमाणे आपण करून घेणार आहोत. आपल्या वड्या थापून झालेल्या आहेत. आता हे गार होऊ देऊ आणि नंतर थोड्या गार झाल्या की मग मात्र आपण त्याला उचटण्याने चौकोनी आकार देऊयात. अगदी गरम ह्याला जर आपण आकार दिला तर त्या वड्यांना आकार नीट येत नाही, त्यामुळे थोडं गार होऊ देऊयात. आता वड्यांचं आपलं मिश्रण गार झालं आहे बरं का, साधारण 15-20 मिनटं लागले. अगदी जर वाटलं तर थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. आता याचे आपण वड्या कापून घेऊयात. आपल्या वड्या कापून झाल्या आहेत, आता वड्या आपण काढून घेऊयात. आहे की नाही, किती सोप्या आहेत की नाही वड्या करणं. इतक्या छान खुसखुशीत वड्या झाल्या की त्या नक्की घरातल्यांना आवडतील याची मला खात्री आहे. आणि मग संक्रांतीच्या ज्यावेळेला तुम्ही 2 दिवस आधी कराल त्यावेळेला त्या वड्या तुमच्या महिन्याभर टिकतील. कारण संक्रांत जरी झाली तरी रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करतो आणि आलेल्या प्रत्येकाला आपण तिळगुळाची वडी हातावर ठेवतो. तर अशाच या महिनाभर टिकणाऱ्या झटपट होणाऱ्या तिळगुळाच्या वड्या तुम्ही नक्की करून बघा. आणि अनुराधा चॅनलला असेच सोपे सोपे पदार्थ बघण्याकरता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.